Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामाच्या मूर्तीला घालण्यात येणार. शेकडो वर्षानंतर अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या मूर्तीसाठी सोलापूरकरांनी हाताने विणलेले वस्त्र प्रभू श्रीरामाच्या मूर्तीला घालण्यात येणार आहे. हे आपणा सर्वांसाठी भाग्याचे लक्षण आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी विवेकानंद केंद्राच्या धागा विणूया श्रीरामासाठी या उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले. या उपक्रमाचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी, वालचंद शिक्षण समूहाचे प्रमुख डॉक्टर रणजित गांधी, आमदार सुभाष देशमुख, उद्योजक व केंद्राचे नगर संचालक दीपक पाटील, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजीव राठी, सोलापूर जिल्हा यंत्रमाग संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शोभा शहा, तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम 5 ते 14 जानेवारी दरम्यान वालचंद महाविद्यालय समोरील श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथे चालणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत हा उपक्रम चालणार असून सर्व सोलापूरकरांनी यात सहभागी होण्याचे आवाहन विवेकानंद केंद्रातर्फे करण्यात आले.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी, विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूर आयोजित धागा विणूया श्री प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. तर आपण जे विणलेला जो धागा आहे, 22 जानेवारी 2024 रोजी श्रीरामाची जे मूळ प्रतिष्ठापना होणार आहे, आपण विणलेला जो धागा असेल तो रामाच्या चरणी अर्पण होणार आहे. तर मी आपल्या सर्व सर्व नागरिकांना आवाहन करतो की या उपक्रमामध्ये आपणही सहभागी घेऊन हा उपक्रमाचा लाभ घ्या.
कधीपर्यंत चालणार आहे?
हा उपक्रम 5 जानेवारी ते 14 जानेवारीपर्यंत राहील. सकाळी सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत राहील.
जय श्रीराम.
जय श्रीराम.